अगदी घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीने कुंडीमध्ये देखील आपण ही बडीशेपची रोपं बनवून तयार करू शकतो. चला तर मग बघूयात ही बडीशेप ऑर्गॅनिक पद्धतीने घरामध्ये कुंडीमध्ये लावायची कशी. सर्वात प्रथम काय करायचं, बडीशेप अशी वरून टाकायची आणि ती मातीमध्ये सर्व एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता यावरती आपण पाणी घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी दहा दिवसांमध्ये आपण लावलेल्या या बडीशेपला असे छोटे छोटे अंकुर फुटलेले आहेत. अगदी पंधरा दिवसांमध्ये याची वाढ तुम्ही बघू शकता. तर मी तीस दिवसानंतर परत याचे व्हिडिओ घेतले आहेत. याला छोटी छोटी ही फुलं यायला लागलेत आणि आपली जे बडीशेप आहे ती बनायला तयार झाली आहे. आता तुम्ही बघा बडीशेप बनायला हळूहळू सुरुवात झाली आहे. नव्वद दिवस पूर्ण झाले की ही आपल्याला बडीशेप काढ-, काढण्यासाठी तयार आहे. त्यानंतर हे सर्व मी हार्वेस्ट करून घेतलं. अशा प्रकारे नव्वद दिवसानंतर हे सर्व आपण हार्वेस्ट करून घेतलं आणि आता ही बडीशेप आपली तयार झाली आहे. फुलांपासून ही अशी मस्त बडीशेप झाली आहे. अगदी हातामध्ये आपण ओवा चुरगवतो तसं दोन्ही हाताने क्रश करून ही अशी बडीशेप लगेच बाहेर निघते.